पुणे येथील कोंढव्यात राहणारा मूळचा सोलापुरातील असलेला जुबेर हंगेकर याला दहशतवादी विरोधी पथकाने अर्थात एटीएसने अटक केली आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित काही वस्तू त्याच्याकडे आढळल्या आहेत. त्याच अनुषंगाने एटीएसचे पथक सोलापुरात आले होते. त्यांनी जुबेरच्या संपर्कातील एका वर्गमित्राच्या सोलापुरातील भावाला पुण्यात नेले. तसेच वर्गमित्रालाही बुधवारी पुण्यातून ताब्यात घेतले आहे, अशी माहिती सोलापूर शहर पोलिसांनी दिली आहे. सोलापूर शहरात राहायला असलेला जुबेर सात वर्षापूर्वी कोंढवा येथे राहायला गेला होता. तो एका सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर म्हणून जॉब करतो. पुण्यात दहशतवादी विरोधी पथकाने अल कायदा दहशतवादी संघटनेशी संबंधित काही तरुणांना पकडले. त्यात हा जुबेर देखील असून त्याच्याकडे बऱ्याच संशयास्पद गोष्टी आढळल्या आहेत. जुबेरचा शोएब नावाचा सोलापुरातील वर्गमित्र आहे. तो देखील पुण्यात राहायला असून जुबेरचा त्याच्याशी खूप संपर्क होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. तर शोएबचा भाऊ सोलापुरात शिक्षक असून तेही शोएब व जुबेरच्या संपर्कात होते. या पार्श्वभूमीवर एटीएसने त्यांनाही चौकशीसाठी सोलापुरातून पुण्याला नेले होते. त्यांना चौकशीनंतर सोडण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले.